मराठीमध्ये नाग मित्रांनो, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टेकल cobra. बघ.
तुमच्या ओळखीचाच आहे मला वाटतं या.
अच्छा, आतमध्ये गेलाय का?
इथं ठेवा, म्हणजे नंतर लगेच उचलून टाकतो. नहीं नहीं, उसमें मत रख, नीचे रख ऐसा, नीचे रख. हाँ.
हाय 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 हाय, नागोबा आहेत.
आला बघा. तुम्हाला विश्वास
हा, दमावलं त्याने.
हम्म.
लय चंचल आहे पण.
इकडे इकडे जाईल.
तुम्ही असं सामान ठेवणार, तुम्ही असं सामान ठेवणार साप या.
दिवसातून चार नाही तर पाच दिवसात माहिती का रोज.
अय.
हम्म, मोठा आहे पण छोटा नाही.
नाही, आता लय मोठी काढली. आता फुसकल फुसकाला सोडतोय.
छोटा आहे, तुम्ही छोटा म्हणले. मराठीमध्ये नाग मित्रांनो, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टेकल cobra. बघू शकत बाहेर पडलेला आणि तो बघू शकता तुम्ही. तर चिडलाय खूप. घराच्या आसपास आपण अशी अडचण ठेवली की काय होतं, उंदीर बेडूक लागतात आणि मग ऊन पडले खूप.
आम्ही माणसं मग कारवाचौथच्या गप्पा मारते, म्हणलं आधी साप सांगतो मग कारवाचौथच्या गप्पा मार.
ऊन पडल्यामुळं खूप काय झालेलं आहे मित्रांनो, हे जे साप आहेत ते बाहेर पडतात उन्हाला, कारण पाऊस झालेला आहे. पाऊस झाला की साप बाहेर पडतात सगळे. त्याला बाहेर घेऊया आपण. सगळ्यांची गडबड चालू आहे साप बघायची.
चिडी गेलाय तो, चिडी गेलाय.
हा, नाग म्हणलं विषारी नाही होय? काय प्रश्न करते तू?
नाही, कुणाचा प्रश्न आहे? कुणाचा प्रश्न आहे?
नाग आहे ना. चांगलाच मोठा आहे. चल घ्या बाबा.
ओ, ऐका ना, आमची टाकी आहे ना, ती चेक करायची आहे.
असं नाही भेटत साप.
नाही नाही, आमच्या साहेबांनी काल काहीतरी गेल्यासारखं वाटलंय.